नमस्कार, मी कवी अजय कांडर. कोकणसाद live च्या वर्धापन दिनानिमित्त माझ्या हार्दिक शुभेच्छा. कोकणात कोकणसाद live आणि दैनिक कोकणसाद या माध्यमातून विविध प्रश्नांना वाचा फोडण्यात येत आहे. खरं तर राजकीय बातम्या सर्वच माध्यमं प्रसिद्ध करत असतात, परंतु त्या पलीकडे जाऊन शोषित वर्गाला न्याय देणे आणि सांस्कृतिकदृष्ट्या समाज समृद्ध बनविणे हे उद्दिष्ट kokansad live आणि दैनिक कोकणसाद या माध्यमांचं आहे. यामुळे अल्प कालावधीमध्ये ही दोन्ही माध्यमं अतिशय लोकप्रिय झाली आहे. या सगळ्यामागे कोकणसाद लाईव्हचे संपादक आणि दैनिक कोकणसादचे संपादक यांची कल्पकता, परिश्रम आणि टीमवर्क असल्यामुळे हे शक्य झालं. मी याच परिवारातील एक भाग मला त्यांनी करून घेतला, याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. kokansad live आणि दैनिक कोकणसादची अशीच वाटचाल यशस्वी होत राहावी याच माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.